लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आज नरेंद्र मोदी सरकारनं आर्थिक बजेट सादर केलेलं आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी हे अर्थसंकल्प वाचून दाखवला. या संदर्भात सामान्य शेतकऱ्यांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपण आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहेत, व्यापारी आहेत. काय वाटतंय आजचा जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे, मिनी बजेट हे आज सादर झालेलं होतं, म्हणजे नरेंद्र मोदी सरकारचं हे बजेट सादर झाले, खरंच शेतकऱ्यांची अपेक्षापूर्ती झाली का, काय वाटतंय, आपण कसं पाहता या बजेटला?
आपण जर पाहिलं असेल तर पहिलं सरकार येताना नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतमालाचे भाव आम्ही दीडपट करू आणि शेतकऱ्यांना चार पैसे उरले पाहिजे. परत त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही 2022पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. आणि आजच्या बजेटमध्ये त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तेलबियांचं जे काही उत्पन्न आहे ते आम्ही वाढवणार. आज आपण जर बघितलं तर तेलबियांचीच परिस्थिती बघायला गेलं तर आज सोयाबीनचा भाव जवळपास 6,000 ते 7,000वरून डायरेक्टली 4,000वर आलेला आहे. याच्यामध्ये गव्हर्नमेंटची जी अशी परिस्थिती दिसते की इलेक्शन आले म्हणजे शहरातल्या लोकांना जगवण्यासाठी ग्रामीण भागातल्या सर्व शेतकऱ्यांना संपूर्णतः उद्ध्वस्त करून टाकायचा आणि शहरी भाग जगवायचा. ही जर अशी परिस्थिती असेल तर तेलबियांचं उत्पन्न कशाला वाढवायचं हा मला प्रश्न पडलेला आहे. आणि याच्यामधून आम्हाला एकच सांगायचं की हे बजेट फक्त शहरी भागातल्या लोकांना फक्त हे करण्या खुश करण्यासाठी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारं बजेट आहे. कारण याच्यातल्या ज्या तरतुदी आहेत फक्त तरतुदी म्हणून पेपरावर आहेत, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात मागच्या 10 वर्षात त्यांच्या कार्यकाळात काहीच लागलेलं नाही आणि इथून पण काही वेगळं लागेल अशी आम्हाला अपेक्षासुद्धा नाही आहे.
तेल बियांसंदर्भात जो अर्थसंकल्पात हे केलेला आहे, नियम केलेला आहे अथवा त्याच्यावर सरकारनं भर दिलेला आहे, मात्र शेतकऱ्यांचं जे काही उत्पादन होतंय त्या पिकांवर त्यांना हमीभाव मिळतोय का, बाजारपेठेमध्ये तो योग्य दर मिळतोय का, शेतकऱ्यांना विम्याचा परतावा मिळालेला आहे का, ह्या समस्येवर सरकारनं काही फोकस केलेला आहे का, काय वाटतंय?
आपण जर बघायला गेलं तर सरकारने फक्त प्रोडक्शन वाढीवर लक्ष दिलेलं आहे, पण त्याच्याबरोबरच आपण जर त्याच्या आयात निर्यातीचे धोरणं आहेत किंवा शेतीवर बघितलं तर आज गव्हर्नमेंट बाहेर देशातून शेतमालाला आयातीला प्राधान्य देते की खरं तर त्यांनी जर एक्सपोर्टसाठी परवानगी दिली आणि एक्सपोर्टसाठी जर केलं तर शेतकऱ्यांना चार पैसे उरतील. आज आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर बघायला गेलं तर काही मालाचे भाव चांगले असताना सुद्धा गव्हर्नमेंटने एक्सपोर्ट केलेलं नाही आहे, उलटं त्यांनी इम्पोर्ट केलेलं आहे. आज शहरी भागातल्या लोकांना जगवण्यासाठी किंवा इलेक्शनच्या तोंडावर तेलबियांच्या आयात करून भाव पाडण्याचं पाप सरकारने केलेलं आहे. आणि महत्त्वाचं जर म्हटलं तर पीक विम्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या आजच्या काळात बघायला तर प्रधानमंत्री पीक विम्यामध्ये शेतकऱ्यांना फक्त म्हणजे शासनाचे पैसे कंपनीला जगवण्याकरताच त्यांनी वापरलेले आहेत, प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात काही लागलेलं नाही आहे. पीक विमा योजना ही फक्त कॉर्पोरेट कल्याण योजना म्हणून आलेली आहे, शेतकऱ्यांच्या हातात काही उरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे
आपला देश शेतीप्रधान देश म्हणून जग पाहते त्याच्याकडं. आपण ज्या पद्धतीनं म्हणतात की शेतकऱ्यांसाठी काय करण्यात आलं नाही, मात्र सरकार एकीकडं म्हणतंय की आपला देश हा 3 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था होणार आहे आणि त्याच्याकडे झेप घेतोय असं म्हणतंय. मग हे सरकारचं जे वक्तव्य आहे हे निव्वळ बोगसपणा असं वाटतंय का?
आपण जर पाहायला गेलं तर शहरी भागातली जे काय काय म्हणतो आपण त्याला चकचकाट आहे तो सोडून जर तुम्ही ग्रामीण भागात उतरले, कारण आपल्या देशामध्ये 70% लोक हे ग्रामीण भागात राहतात आणि आजची ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था बघितलं तर देश कितीही ट्रिलियन जरी झाला तर ग्रामीण भागातला शेतकरी किंवा जे लोक आहेत ते आज उलट्या दिशेनं प्रवास करत आहेत. ते म्हणजे अक्षरशः लाखा जो काही कोणी हे होता करोडपती होता तो आज लखपती झाला आहे, जो लखपती होता तो हजारावर आलेला आहे. त्यामुळं आकडे फक्त फिरतायत पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खिशामध्ये आज बघायला गेलं तर काही उरत नाही आहे. त्यामुळं मोठे मोठे आकडे दाखवून फक्त शेतकऱ्यांना गोलमाल करणं आणि जनतेला उल्लू बनवून मतं घेणं याच्यापुरताच हा अर्थसंकल्प राहिलेला आहे.
जनतेला उल्लू बनवून मतं घेण्यासाठी हा अर्थसंकल्प मिनी बजेट सादर केल्याचा या ठिकाणी शेतकऱ्याकडून सांगण्यात येते. इतरही व्यापारी वगैरे वर्ग आपल्यासोबत आहे. काय सांगणार, आजचा जो अर्थसंकल्प आहे सादर झाला आहे, सर्वसामान्यांची, शेतकऱ्याची, व्यापाऱ्यांची जी अपेक्षा होती या अर्थसंकल्पाकडून त्याची पूर्तता झाली, काय वाटतंय?
नाही, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची तो पूर्तता झालेली नाही आहे. आणि शेतकऱ्याच्या खताच्या बाबतीमध्ये 2014 आणि 2019च्या खताचे जे रेट होते, आत्ता किती रेट झालेले आहेत त्याचे शेतकरी पूर्णपणे त्याच्यात होरपळून गेलेला आहे. आणि आणखी याच्यामध्ये सबसिडीचा जे उल्लेख आहे खताच्या याच्यामध्ये सबसिडी हे गव्हर्मेंट फक्त कागदोपत्री कंपनीला देत आहे म्हणून असं म्हणत आहेत, पण पाहायला गेलं तर पूर्णपणे हे सगळं उलटं आहे की खताची सबसिडी जी आहे ती कागदावर दिली म्हणून कंपनीला सांगत आहेत आणि वाढीव जास्त प्रमाणामध्ये कंपनीला चाललेला आहे, ते सबसिडीचा आकडा पूर्णपणे कमी होत चालला आहे त्यांचा.
शेती अवजारं, त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांचं येणारं पीक, खतं, बियाणं, पेस्टिसाईड या संदर्भात जे काही या आहेत अथवा या दरम्यान त्याच्यावर काही वेगळे कर लावण्यात आलेत का?
नाही, याच्यात काही वेगळे कर म्हणजे वाढीवच कर सगळे जास्त आहेत. नावाला फक्त आहे, त्यांनी म्हणत आहे की आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहोत, हे सरासर 100% चुकीचे धोरण आहे त्यांचे. पूर्णपणे ज्यांना जे करायचं आहे त्यांनी करून दाखवालेत, बोलायचं एक आणि करायचं एक हे सरकारचं धोरण आहे.
बोलायचं एक आणि करायचं एक असं या पद्धतीचं धोरण मोदी सरकारचं असल्याचं शेतकऱ्याकडून आरोप करण्यात येतो. इतरही आपल्यासोबत आहेत. काय सांगणार, या अर्थसंकल्पामध्ये खरंच अपेक्षापूर्ती झाली काय?
नमस्कार, मी एक शेतकरी आहे आणि एक शेतकऱ्याच्या दृष्टीने जर बजेटकडे पाहायचं झालं तर खरं म्हणजे शेतकरी आज खरोखर मेटाकुटीला आहे. कारण होतं आहे कसं, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची अपेक्षा होती की निदान इलेक्शनच्या तोंडावरचा जो अर्थसंकल्प आहे, निदान या अर्थसंकल्पामध्ये तरी निदान शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी पडायला हवं होतं. पण तेलबियांचे जे काही इम्पोर्ट केलं आहे आणि तेलांचे भाव कमी, त्याच्यामुळे सोयाबीनचे भाव अक्षरशः 2000 कमी झालेत आज. त्याच्यामुळे जे सोयाबीन लोकांनी साठवलेले आहे शेतकऱ्यांनी अपेक्षेमुळं की भाव वाढतील, पण अक्षरशः आज खूप कमी भावामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन विकावं लागत आहे. तसंच पेस्टिसाईड असेल, फर्टिलायझर असेल, यांचे अमाप भाव वाढलेत. त्याच्यामुळं शेती सोडून द्यावी का किंवा शेती विकावी का हा एक यक्ष प्रश्न आज शेतकऱ्यांपुढं आहे. त्याच्यामुळं शेतीचं खूप भवितव्य जे आहे ना खूप अंधारामध्ये आहे असं मला वाटतं आहे.
कांदा निर्यातीचा प्रश्न होता, निर्यात बंदी करण्यात आलेली होती, त्या संदर्भात आपल्याला वाटतं का सरकार अद्याप तरी शेतकऱ्यांच्या विचाराधीन नाही?
नाही, अजिबात नाही. कांदा निर्यात असो, तेलबिया असो, कडधान्य असो, काही असू द्यात, प्रत्येक ठिकाणी आवक करणं चालू आहे आणि शेतकऱ्यांचे भाव, शेतीमालाचे भाव कमी करणं चालू आहे फक्त. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं जगणं तरी मुश्किल आहे आजच्या डेटला.
निश्चितच शेतकऱ्यासंदर्भात सरकारनं कोणताही विचार केला नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मी आपल्याकडे पुन्हा एकदा येतो. विषय असा आहे की आजचा जो अर्थसंकल्प सादर झाला त्या दरम्यान प्रामुख्यानं जे ऊस उत्पादक शेतकरी आहे त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, प्रामुख्यानं जर पाहिलं तर इथेनॉल निर्मितीवर सरकारनं बंदी घातली होती. जी मळी आहे, मळी जी निघते त्या मळीवर सुद्धा कर लावलेला होता सरकारनं. आणि या संदर्भात काय निर्णय झाला आहे का? कारखाने आहेत आणि जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळवण्यासारखा याच्यात काही तरतूद आहे का?
आपण पाहायला गेलं तर मागच्या वर्षी गव्हर्नमेंटनी किंवा यावर्षी जे काही दर जाहीर केले FRPचे, त्याच्यामध्ये त्यांनी 100 रुपयांनी जरी दर वाढवला असला तर जे काही हे होता, याचा रेट होता, बेस रिकव्हरीचा रेट होता, त्याच्यामध्ये परत त्यांनी वाढ केलेली. म्हणजे येणेकरून बघितलं तर आपण 100 रुपये जरी वाढवले एका बाजूला, जसं तरी प्रत्यक्ष जवळपास 150 रुपये त्यांनी कमी केलेले आहेत. आणि विषय राहिला इथेनॉलचा, तर इथेनॉल जो उद्योग आहे त्याला गव्हर्नमेंटने खरं तर प्रोत्साहन द्यायला पाहिजे, कारण आज दोन्ही बाजूने बघायला गेलं तर पेट्रोलच्या माध्यमातून किंवा डिझेलच्या माध्यमातून, इम्पोर्टच्या माध्यमातून खूप मोठं परकीय चलन चाललं आहे. त्याच्याऐवजी शेतमालाचे जे काही भाव आहेत किंवा शेतीतून ज्या ज्या आपण म्हणतो शुगर फॅक्टरीज आहेत तिथून जर इथेनॉलच्या प्रोडक्शनला आणि त्याला जर चांगला रेट दिला तर चार पैसे शेतकऱ्यांच्या पदरात चांगले उरतील. आणि या बजेटमध्ये आम्हाला एक अपेक्षा होती की खरं तर कार्बन क्रेडिट या विषयावर शेतकऱ्यांना काहीतरी मिळेल, कार्बन क्रेडिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी पडेल ही अपेक्षा होती, पण गव्हर्नमेंटने कार्बन क्रेडिट हा विषय आणखी त्यांच्या कुठल्याच याच्यामध्ये घेतलेला नाही असं दिसतंय आम्हाला.
नक्कीच सरकारनं या संदर्भात सुशिक्षित बेरोजगार असू द्या, शेतकरी, शेतमजूर असू द्या, यामध्ये निश्चितच शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचं या ठिकाणी सांगण्यात येतं. इतरही आपल्यासोबत आहेत. काय सांगणार सुशिक्षित बेरोजगार तरुणासंदर्भात सरकारने या बजेटमध्ये काही तरतूद केली का? काय वाटतंय, शिक्षित तरुणांसाठी काही या बजेटमध्ये झाली का तरतूद?
गेली 10वा अर्थसंकल्प मोदी सरकारचा आहे. 10 वर्षात जे 2014ला आजचे दिनचे जे स्वप्न दाखवले होते ते आजचे दिनचे स्वप्न कुठं प्रत्यक्षात तर आलेच नाही. 2016पासून, आता मी एक व्यापारी आहे, 2016पासून मार्केट झोपलेलं आहे. आठवड्यातून 7 दिवसातून 4 दिवस मार्केट चालते, 3 दिवस चालत नाही. इतकी अवस्था बेकार आहे. बेरोजगारीचा तर विषय खूप दूरचाच आहे. आता हे आजचे दिन 2014पासून आणणार होते ते बी आले नाहीत. आणि सामान्य माणसाला काही फरक पडत नाही. तुम्ही दरवर्षी अर्थसंकल्प सादर केला, त्याच्यात अंमलबजावणी काय, शेवटच्या माणसापर्यंत अंमलबजावणी काय, त्यामुळं सर्वच असं बोगसच आहे.
सरकार म्हणतंय की आम्ही जे तंत्रकुशल तरुण आहेत त्यांच्यासाठी जवळपास 1 कोटीची कर्ज वाटप योजना सरकारकडून आणण्यात आली आणि त्यामध्ये 50% सवलतीचं सरकारनं आज घोषणा केलेली आहे. वाटतंय सरकार त्या पद्धतीची तरतूद करेल आणि तंत्रकुशल तरुणांना खरंच रोजगार उपलब्ध करून देईल.
अहो, हे सर्व बोलायला सोपं आहे, कागदपत्री सर्वच आहे, मीडियावर सांगायला सोपं आहे, एखाद्या मिनिस्टरला बोलायला सोपं आहे, पण अंमलबजावणी शून्य आहे, झिरो अंमल. किती जणाला बँकेने सांगा किती जणाला पैसे दिले रोजगारासाठी, हे दिले, कर्ज दिले, असं काहीच नाही.
सरकार म्हणते की मुद्रा लोनमधनं जवळपास 22,000 कोटीचं वाटप झाले बोलते सरकार.
कुठं झालं हो? एखाद्या शहरामध्ये एक दोन माणसाला जर 2-2, 4-4 लाख रुपये दिले असले तर ते काय सर्वांना झाले काय? देश किती आहे, देश किती मोठा आहे, तुम्ही तेवढ्या देशामध्ये आकडा सांगायला तुम्ही.
3 कोटी लोकांना घरं दिले, 2 कोटी लोकांना घरं द्यायचे बोलते सरकार.
हे विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, चालणारच आहे. कोणी आलं तरी ते द्यावं लागणार आहे, घरकुलं होणार, हे होणार, पण सर्वसामान्य माणसाच्या उत्पन्नामध्ये काय वाढ झाली असं काय केलं तुम्ही?
सरकार बोलते ते खरं आहे का?
चुकीचं आहे पूर्णपणे. ते सरकार जे बोलतं आहे हे सर्व काही चुकीचं का बोलणं चालू आहे त्यांचं. एक बोलायचं आणि एक करायचं हेच धोरण फक्त सरकारचं चालू आहे.
कोणाचे सरकार असो, यायचं असो की तुमचं असो.
शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आणि खताच्या बाबतीमध्ये जे सबसिडीचा मोठा हे आहे वाटा आहे, खताच्या भावामध्ये शेतकरी आज पूर्णपणे होरपळून चालला आहे, तरी पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण राहिलं नाही. व्यापाऱ्याच्या बाबतीमध्ये जे मुद्रा लोनाचा जे विषय आणि तुम्ही असं आता म्हणलात की हे फक्त कागदोपत्री तालुक्या तालुक्यावाईज बँकेच्या म्हणजे बँके जे तालुक्याला आहे त्या बँकेची किती प्रमाणामध्ये मुद्रा लोन आपण कोण्या कोण्या व्यापाऱ्याला वाटप केलेलं आहे ते आकडा सरकारने दाखवावा. फक्त कोटी आणि कोटी आणि कोटी आणि करोडो हे शब्द वापरू नये. कोणत्या कोणत्या तालुक्यावाईज बँकेवाईज किती प्रमाणामध्ये मुद्रा लोन वाटप झालेलं आहे हे सरकारने आकडेवारी दाखवावी.
अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणतीही तरतूद केली नाही, मात्र जे सरकारकडून फुगवलेला जो आकडा दाखवला गेला आहे तो तालुका निहाय दाखवायला पाहिजे आणि त्यानुसार कर्ज वाटप झाली काय या विषयावर सुद्धा शहानिशा व्हायला पाहिजे. दरम्यान या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची जे शेती अवजारे असतील, त्याच पद्धतीने पेस्टिसाइड्स आहेत, खत बियाणं आहेत व शेतीमालाला जो मिळणारा दर आहे त्या दरांवर सुद्धा निर्णय घेणं गरजेचं होतं. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं जरी आज अर्थसंकल्प सादर केला असला तरी या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी, सर्वसामान्य शेतमजूर, बेरोजगार यांच्या तोंडांना मात्र केवळ पाने पुसल्याचं काम या सरकारनं केल्याचा आरोप या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.